पत्रा दिसायला ना पत्र. ते पाय डबा ठेवला.
वावर खरोखर गेलं काहीच नाही.
की आज पावसाळ्यात पाणी पाऊस गळाला.
पाणी गळत होतं पाणी.
इशारा द्यावा लागेल.
अहो, मुश्किल आहे साहेब.
यासाठी फसलं ते.
ते काय?
शरण्या विनोद जिनेवाड.
गावाचं नाव?
गावाचं नाव जगापूर. आमच्या शाळेचे नाव जीपप्रा शाळा जगापूर. आमच्या शाळेचं छत गळते. आम्हाला क्रीडांगण पण नाही, खेळायला पण काहीच नाही. पत्रे पहा, इथे डब्बा ठेवला, पाणी लई गळायला. आम्ही ते डब्बा ठेवला, डब्बा भरून गेला.
हे काढून.
या डब्यातलं पाणी 10-10 डबे काढून फेकावं लागायलं. मुख्यमंत्री, CO madam, आम्हाला शाळा बांधून द्यावी.
माझे नाव निकिता गजानन मिरटकर आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी जी.प.प्रा. शाळा जगापूर येथे शिकत आहे. येथे आमची शाळा अशी झालेली आहे, इथून इंचू साप काहीही निघू शकते. आम्हाला इथे खूप भीती वाटते. आमची शाळा लवकर बांधून द्या आमदार साहेब, खासदार साहेब. पावसाळ्यात सगळं गळायले.
की आमची शाळा पूर्ण जीर्ण झालेली आहे आणि शाळा कधी पडेल हे सांगता येत नाही. आणि या शाळा पडली, हे लेकराचं काही झालं, जीवित हानी, तर हे याला सरकार जबाबदार राहील. आम्ही आमच्याकडून पाठपुरावा केलेला आहे. आम्ही सगळ्या कर्मचाऱ्याला सगळ्याला माहिती दिलेली आहे. आता याच्यासमोर काही जर झालं समजा तर शासन याला सर्वस्वी जबाबदार राहील. मी विशाल नागोराव मस्के, जगापूर. आमची शाळा जीर्ण झालेली आहे. ती आम्ही दरवेळेस पाठपुरा 2 वर्ष झाले लगातार आम्ही पाठपुरावा करतो. आमदार साहेबाला केलं, खासदाराला केलं, गट शिक्षण अधिकाऱ्याला अर्ज दिला, गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी सर्वांना आम्ही अर्ज दिले आहे. काल पण आम्ही डबल गट शिक्षणाला, गट विकास अधिकाऱ्याला दिला. आमदार साहेबाला फोनवरून आम्ही सांगितलं आहे. ते शाळेची परिस्थिती आमच्या हे आहे, ते शाळेमध्ये मुलं बसवायची परिस्थिती नाही. पाऊस आला, हे आला तर छत गळते, भिंती जीर्ण झालेली आहेत. शाळेमध्ये आम्ही सरांना पण सांगितलं आहे की शाळेमध्ये मुलांना बसवणे इमारत धोकादायक झालेली आहे. तर आमची मागणी अशीच आहे की ते नवीन शाळेची आम्हाला इमारत बांधून देण्यात यावी आणि आमचे मुलांचे नुकसान होऊ नये असे ही एक विनंती आहे आमची.
जीर्णावस्थेत झालं असं निवेदन दिलं, काय मागणी असेल आपली?
माझं नाव अंकुश देवराव जिनेवाड, मौजे जगापूर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आम्ही कालच गटविकास अधिकारी व BDO साहेब यांना निवेदन दिलं आहे की आमच्या शाळेचे बांधकाम पूर्ण जीर्ण पद्धतीमध्ये झालेले आहे. जसे शाळेचे बांधकाम आमचं सन 1963मध्ये बांधकाम झालं, म्हणजे आमचे वडील, आत्या, भाऊ, बहीण याच शाळेत शिकले. तीच परिस्थिती शाळेची आजही जशास तशी आहे. शाळेचं बांधकाम पूर्ण जीर्ण झालेलं आहे. अत्यंत एवढं खराब झालेलं बांधकाम झालेलं आहे शाळेचं की शाळेमध्ये आत्ता या क्षणी कोणत्याही कसल्याही प्रकारचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. मागच्या 2 महिन्यापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे नांदेड जिल्ह्यात तर ओला दुष्काळ जाहीरच केला शासनानं, पण शाळेमध्ये पूर गेला. मागच्या 8 दिवसाखाली पूर गेला. एक शाळेच्या अवतीभोवतून पूर्ण पाणी गेलं. छत शाळेची पूर्ण इमारत अशी मोडकळीस आली की छतामधून पूर्ण पाणी चालू वर्गामध्ये गळत असल्यामुळे विद्यार्थी दिवसा शाळेमध्ये येत आहेत तर ते शाळेत शिक्षण घेण्याअभावी ते दिवसामधून 10 ते 15 डब्बे बाहेर पाणी वर्गाच्या बाहेर नेऊन फेकत आहेत. याकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावे व मग आमची विनंती आहे पूर्ण ग्रामपंचायत जगापूर व गायतोंड या ग्रामस्थांची आमची सरकारला अशी विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या गोष्टीची सखोल चौकशी करावी आणि इमारतीची पूर्ण जे जीर्ण बांधकाम आहे ते मोडकळीस आलेलं आहे ते पाडून नवीन बांधकाम करण्यासाठी मान्यता द्यावी ही शासनाला व माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे.
मागणी
माझं नाव मजीद पठाण, जगापूर राहणार. माझे दोन मुलं या शाळेमध्ये आता, याचे एक चौथीला आहे, एक पाचवीला आहे. प्रत्येक वेळेस आम्ही शासनाला सांगलो की बाबा शाळा आमची हे झाली, पडली, पाणी गळते, कुठं तुटफूट झाली आहे, काही अशा अनेक हे आता शासनाला हे केले आम्ही. त्याच्यामुळं अजूनही शासनाने म्हणावं की बाबा हे शाळेचा दुरुस्ती करा, कर्मचाऱ्यांना म्हणा, कोणता BDO येत नाही, कोणता अधिकारी येत नाही, कोणता शाळेला पाहत नाही, तपासणी करत नाही. याच्यामध्ये सगळे असे लोक आता काल आम्ही हातगावसुद्धा जाऊन आलो, ते इंजिनियर साहेब म्हणले की कुठं फरार राहते, ते मॅडम म्हणले इंजिनियर काय येत नाही, पाहत नाही जगापूरला. असे कोणत्या शाळेला पाहत नाही, जगापूर सोडूनच द्या. आणि याचा आमदार खासदारालाही बोलून फायदा नाही. ते दोन वेळेस आमदार साहेबाला बोललो की साहेब आमची शाळा बघा. शाळा आमदार साहेब म्हणले की बाबा मी काय तर तात्काळ मी तुम्हाला शाळा बांधायचे पैसे देतो, आणि त्याने बी काय अजून कानावर घेतले नाही. एक महिना आमची मागणी एवढीच आहे सरकारने की बाबा आम्हाला शाळा बांधून देणे.
काय मागणी आहे?
आमचे मुलं गावात आता आता भिंती मिंती तर पडायजोगते झाली, आता काही बसायजोगती जागा नाही याच्यामध्ये. शासनानं गेल्या 2 महिन्यापासून सततचा पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे बसायची अवस्था लेकरायची बेकार आहे. पोरं आमचे शाळेतून पाणी डब्याने काढून बाहेर फेकतात, इतकी अवस्था बेकार आहे. शासनाला की त्याने तात्काळ आमची शाळा बांधून देणे.